एक दोन तीन दिवसापूर्वी अबू आझमी या औरंग्याच्या अवलादीने औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्यासाठीचा प्रयत्न इथे करतायत महाराष्ट्रामध्ये. या अबू आझमीचा आम्ही देवगड मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो आणि या अबू आझमीवरती देशद्रोहाचा खटला त्यांच्यावरती घालावा असा विनंती आम्ही आज या मराठा देवगड समाजाच्या वतीने त्याचं निवेदन आम्ही मुख्यमंत्री महोदय यांना तहसीलदार यांच्या माध्यमातून दिलेलं आहे. अशा अवलादींना वेळीच जर ठेचलं नाही तर ही प्रवृत्ती वाढत जाईल आणि भविष्यात आपल्या येत्या काळामध्ये हा संघर्ष आपल्याला मोठा करा करावा लागेल. म्हणून वेळीच अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी ह्या अबू आझमीवरती देशद्रोहाचा खटला दाखल करावा असं मी विनंती या तुमच्या माध्यमातून करतोय. धन्यवाद.
न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.